कागल नगर परिषद बिनविरोध होण्याची शक्यता. मुश्रीफ घाटगे मनोमिलनानं जिल्ह्याच्या राजकारणाला नवं वळण. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात एक महत्त्वपूर्ण आणि धक्कादायक बदल घडला असून चंदगड पाठोपाठ कागल नगर परिषद निवडणूक ही बिनविरोध होण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. याचं कारण म्हणजे कागलचे कट्टर राजकीय विरोधक असलेले नामदार हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांचं झालेलं अनपेक्षित मनोमिलन. एकेकाळी दोन वेगवेगळ्या गटांचं नेतृत्व करणारे दोन्ही राष्ट्रवादी गट आता एकत्रित येऊन पुन्हा एकदा एकाच राष्ट्रवादीचा झेंडा फडकवणार आहेत. सुरुवातीला राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने आणि शिवसेना शिंदे गटाने एकत्र निवडणूक लढवण्याची तयारी केली होती. मात्र अचानक झालेल्या या राजकीय खेळीमुळं शिंदे गटाला एकाकी पाडत दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्रित आलेत. या मनोमिलनानंतर फटाके फोडून आणि हलगीच्या ठेक्यात कार्यकर्त्यांनी जल्लोष केला, ज्यामुळं कागलच्या राजकारणाला निर्णायक वळण मिळालं असून आता नगर परिषद बिनविरोध होण्याची चिन्ह आहेत.